लासलगावला कोटमगाव रस्त्यावरील योगेश कृषी सेवा केंद्र या मोठ्या कृषी उपयोगी औषध, कीटकनाशक आणि खतं विक्री करणाऱ्या दुकानाला रविवारी दुपारी दीडच्या दरम्यान अचानक आग लागली. दुकानात असलेल्या सर्व मालाची राखरांगोळी होऊन संपूर्ण माल आगीत भस्मसात झाला. याबाबत कोटमगाव रस्त्यावर रासायनिक खतांची विक्री करण्यात मोठ्या प्रमाणावर होत होती. रविवारी असल्यानं योगेश कृषी सेवा केंद्र हे दुकान बंद होतं. दुपारी अचानक बंद पत्र्याच्या मोठ्या दुकानातून धूर निघू लागला. या आगीचं रौद्ररूप धारण होऊन आतील काही रासायनिक औषधांच्या बाटल्या आणि ड्रम फुटून किरकोळ फटाक्यांचा आवाज येऊ लागला. आग लागल्याचं पाहून लासलगावचे युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी या ठिकाणी धाव घेतली. डी के जगताप, निरंजन ट्रान्सपोर्ट, लासलगाव बाजार समिती यांच्यासह विविध नागरिकांनी स्वतःच्या पाण्याचे टँकर आणून आग विझवण्यासाठी मोठा प्रयत्न केला. अर्धा पाऊण तास जवळजवळ पिंपळगाव, चांदवड, निफाड या ठिकाणाहून अग्निशामक दलाचे बंब आल्यानंतर आगीचं प्रमाण थोडंफार कमी झालं. प्रचंड ज्वाला आणि धुराचे लोट आकाशात दिसू लागल्यानं नागरिक भयभीत झाले होते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कीटकनाशकं आणि औषधांचा साठा असल्यानं विषारी वायूचा दर्प हवेत पसरला होता. लासलगावला सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या जीवावर उदार होऊन मदत कार्य केलं. आगीचं कारण अद्याप समजू शकलं नसलं तरी किती रुपयांचं नुकसान झालं हे देखील समजू शकलं नाहीये. मोठ्या प्रमाणावर खतं, औषधे, कीटकनाशके, बी बियाणे जळून भस्मसात झाली असून लासलगावचे सर्वच संघटनांचे सामाजिक कार्यकर्ते, नेते, युवक मोठ्या प्रमाणात आग आटोक्यात आणण्यासाठी जीवाची बाजी लावत होते. लासलगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे आणि उपनिरीक्षक सुरवसे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीनं मदत कार्यात लक्ष घातलं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.